ही कणी भाजी खायला खूपच खमंग लागते. तर ही कणी भाजी तुम्ही भाकरीसोबत जर खाल्ली तर खूपच भारी लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे भाजी नसेल त्यावेळेस तुम्ही ही कणी भाजी नक्कीच बनवू शकता. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते, फास्ट होते.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कणी भाजी बघणार आहोत. तर ही भाजी करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये भाजी नसते तर त्यावेळेस प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतो की आता भाजी काय बनवावं. तर ही वर्षभर टिकणारी भाजी आहे. तर ही कणी भाजी म्हणजेच काय, हरभऱ्याची जी भाजी असते, हिरवे हरभरे जेव्हा शेतामध्ये हरभरा पेरला जातो त्यावेळेस बारीक असे रोपटे येतात, तर त्याला तीन तीन पानाचे तीन तीन असे शेंडे येतात. तर ते वरचे तीन तीन शेंडे खुडून पहिल्या जुन्या बायका शेतातून ही भाजी खुडून आणायच्या आणि ते वाळवत घालायच्या. तर ती वाळवलेली भाजी वर्षभर टिकते. तसेच मी सुद्धा शेतातूनच आणलेली आहे खुडून तीन तीन शेंडे आणि वाळवत घातलेली आहे. तर ती सुद्धा माझ्याकडे एका भरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. तर ती वर्षभर टिकते. जेव्हा माझ्याकडे भाजी नसते तर त्यावेळेस ही भाजी मी बनवत असते. चवीला खूप छान लागते ही भाजी बनवण्यासाठी. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी बघा भरणीमध्ये भरून ठेवलेली आहे वर्षभर पुरणारी अशी इथे हरभऱ्याची भाजी. तर ही वर्षभर जाते, खूप कमी लागते ही भाजी. तर आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी आता आपण इथे हरभऱ्याची भाजी काढून घेतलेली आहे एका ताटामध्ये. तर ही भाजी काय करायचं आपल्याला आता दोन्ही हाताच्या साह्याने हातावर घेऊन अशी चोळून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी हातावर घ्यायची आणि अशी बारीक अशी करायची आहे. जेवढी आपल्याला छान अशी दोन्ही हातावर लगडता येईल बारीक अशी तेवढी अशी बारीक करून घ्यायची आहे. तर ही लवकरच बारीक होते, कारण तर ही वाळलेली असते, त्यामुळे अलगद अशी हातानं चोळल्या जाते. तर बघा किती छान अशी मस्त अशी चोळल्या जात आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर ही भाजी सर्वांना आवडेल अशी, तुम्ही आवडीने नेहमीच करत राहसाल. ही भाजी अगदी सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे चोळून घ्यायची आहे. ही भाजी चोळेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करावं. तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.
तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे पूर्ण भाजी चोळून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी इथे बारीक अशी झालेली आहे. तर जे साईडला राहिलेले आहे ते सुद्धा असे हातावर घ्यायचे आणि परत एकदा याला इथं चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथं आपल्या इथं भाजीसाठी भाजी इथे चोळून इथं तयार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कांदा. तर इथे आपण कांदा असा बारीक असा चिरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला इथं या भाजीसाठी खूप कमी साहित्य लागते आणि तेलाचं प्रमाणही खूप कमी लागते या भाजीसाठी. तर ही भाजी च चवीला सुद्धा खूपच भारी लागते. तर बघा कांदा चिरून झाल्या झालेला आहे आपल्या इथे. तर कांदा आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. कणी भाजी, लसूणाची पेस्ट आणि कांदा. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण एक चम्मच मोहरी टाकून घेतलेली आहे. तर मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की एक चम्मच आपल्याला जिरे घालून घेतलेले आहे. जिरेसुद्धा आपल्याला छान तडतडू द्यायचे आहे. जिरे तडतडले की लगेच आपल्याला एक कांदा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा असा परत करून घ्यायचा आहे. छान असा कांदा आपल्या इथे तळत आला की त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर आता आपण लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता तर लसूण पेस्ट आणि कांदा छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे तांबूस रंगाचा होईपर्यंत. तर बघा आता यामध्ये आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा चम्मच हळद पावडर घालून घेतलेला आहे. तर हळद पावडर छान असं मिक्स झालं की लगेच आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. तर ह्या कणी भाजीमध्ये लाल तिखटचं प्रमाण थोडं जास्त घालायचं आहे, कारण तर ही बेसन कणी भाजी आहे त्यामुळे आपल्याला लाल तिखट थोडं जास्त घातलेलं आहे. इथे मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता या तेलामध्येच आपल्याला कणी भाजी टाकून घ्यायची आहे, म्हणजे ही चोळलेली हरभऱ्याची भाजी. तर ही हरभऱ्याची भाजी तुम्ही बेसनामध्ये मिक्स करून सुद्धा पाण्यात वरू शकता किंवा अशी तेलामध्ये सुद्धा टाकू शकता. तर आता इथे मी फक्त भाजीच टाकून घेतलेली आहे, बेसन नाही टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता हे मी इथं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. भाजी छान अशी मिक्स झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला अर्धा ग्लास पाण्यासाठी अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, तरी पण तुम्ही जर मीठ कमी खात असाल तर कमी घालू शकता. तर बघा आता छान असं मीठ यामध्ये मिक्स झालं की लगेच आपल्याला उकळी आली की बेसन आपल्याला याच्यामध्ये वरून घ्यायचं आहे. तर आपल्याला एका हाताने बेसन टाकायचं आहे आणि एका हाताने चमचा आपल्याला सतत फिरवत राहायचा आहे. याच्यामध्ये गुठळ्या झाल्या कामा नये बेसनाच्या. आणि दोन्ही चार बोटाच्या हातात असं बेसन पीठ घ्यायचं आणि वरतून थोडं थोडं टाकत राहायचं आणि चमचा सतत एकसारखा फास्टमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे बेसन वरता वेळेस. जर तुम्ही फास्ट ठेवलं तर त्याच्या गिठळ्या बनतात, म्हणून मध्यम किंवा लो ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने बेसन वरायचं आहे.
अगदी खमंग अशी भाजी लागते, खूपच भारी लागते. एक वेळ जर ही भाजी तुम्ही बनवली तर नेहमीच बनवसाल. लहान मुलेसुद्धा काय मोठे माणसं सर्वांना ही भाजी आवडेल. खूपच भारी बनते, मस्त लागते ही कणी बेसन भाजी. बनवूनही फास्ट होते. तर आता आपण याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. तर दोन मिनिटानंतर वाफ आल्यानंतर लगेच काढून घ्यायचं आहे. लवकर शिजते, दोन मिनिटातच हे बेसन वाफवून येते आणि भाजीसुद्धा. तर आपली इथे झटपट अशी इथे कणी भाजी झालेली आहे. ही हरभऱ्याची कणी भाजी मराठवाडा स्पेशल आहे. तर मस्त असे आपले इथे बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूपच कमी वेळात कमी साहित्यात इथे बनवून तयार आहे. चवीला भारी लागते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझ्या कणी भाजीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.